चोरी केली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणामध्ये 100% हे कंपनीचे लोक, हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची, ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये 1800 कोटीच्या जवळपास आहे, आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे 1800 कोटी रुपयाची ही मालमत्ता, मालकाचा पत्ता नाही, सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी इथे दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केली ते मग SIT ने फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान 1 लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही. 1 लाख कोटी रुपयाचा एवढं मोठं प्रकरण, एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहेत, घोटाळे केले गेले आहेत. आणि सांगतात Parth Pawar मी घोटाळाच केला नाही. अरे घोटाळा केलाय बाबा, तुमच्या नावानी ही जमीनच नाही, सरकारी जमीन ज्यांनी विक्री करून दिली त्याच्या नावाने टायटलच क्लिअर नाही.
Parth Pawar म्हणतात नियमानुसार आहे असं Parth Pawar म्हटलेलं आहे.
त्यामुळं कुठला नियम लागू आहे सरकारी जमीन खरेदी करायचा? एखाद्याने पॉवर ऑफ अटर्नी केली आणि त्याच्याकडून जमिनी खरेदी केली, कारण मूळ मालक आत्ता या हक्कापासून वंचित आहे. ही जमीन तेथील महार वतनाच्या मालकीच्या वारसदारांच्या नावाने करून देण्याची आवश्यकता आहे, त्यांची मागणी आहे. त्याच्या संदर्भात फेरफार झाले आहेत पण टायटल क्लिअर झाले नाही, फेरफारचे आदेश झाले. 2020ला जिल्हाधिकाऱ्यांनी हे ढालेच्या नावाने, राजू ढालेच्या नावाने 2020 पर्यंत फेरफार सुरू झाला. फेरफारचे ऑर्डर झाले पण टायटल क्लिअर झालं नाही. म्हणजे मूळ मालक जे आहेत ते 300 पूर्ण वारसाने आलेले यांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे. हे मूळ मालक आहे, कारण लँड एक्विजिशनमध्ये नियमबाह्य पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी केल्या गेल्या आहेत आणि त्या जमिनीचा वापर कुठलेच केला गेलेला नाही. अजूनही 50 वर्षापासून ती जमीन तशीच आहे.
या सगळ्या घोटाळेबाजावर त्वरित गुन्हे दाखल झाले पाहिजेत. फेरफारचा आदेश आपला सेलडीड जी झाली, विक्री खत झालं, जे साठेखत म्हणतात तिकडे पुण्यात, ते रद्द झालं पाहिजे आणि मूळ मालकांना ती जमीन, महार वतनाची जमीन, त्या मूळ महार वतन जे काही आपले समाज आहे त्या लोकांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे आणि हे तातडीनं करावी अशी आमची मागणी आहे.
याकरता काँग्रेस आंदोलन करणार, पुढे आपली भूमिका कशा
नाही, आता आम्ही एक 2-3 दिवसामध्ये मी पुण्यात जाणार आहे आणि पुण्यामध्ये सर्व जमिनीची माहिती मी घेऊन मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. आमच्याकडे जी माहिती आली आहे आत्ताच त्यातील वारसाची या संदर्भात काही लोक मला भेटलेले आहेत, मी त्यांनाही पुढे आणणार आहे, पण आज नाही आणत.